अशी गावरान मस्ती.
अय गंठ्या, इथं बसला वर तू.
हा.
अरे साऱ्या गावात हिंडत होतो तुला बघत.
कमून?
हे सरपंचानी भजे दिले तर खायला, त्यांच्या घरी सवासणी होत्या, त्या लय एवढ्या गंठनला भजे दे, त्याला लय आवडत येते.
हा. मग मला बोलवायचं ना जेवायला, मला बोलवलं असतं काय बिघडलं असतं का?
अरे बया माणसं असते जेवायला, तिथं हळदी कुंकू लावावं लागत, तुला लावावं लावावं लागलं असतं मग.
मला गुलाल बुक्का लावला असतं मी जेवलो असतो.
पण ते जाऊ दे, पुढच्या रविवारी ना गंज जेव घालणार आहे सरपंच.
हा.
ते म्हणले गंठ्याला सांग पुढच्या रविवारी जेवायली.
हा चालेल.
हा आणि भजे खाय गरम गरम येतं.
आता मला आली झोप, मी घरी जाऊन खातो.
कुठेही जाऊन घरी जाऊन खाय नाही तर इथं झोपून खाय.
वास भारी येतोय बरं का.
आलं भारी येतं, मी लय खाल्ले ते दाबून.
हा ना, तुम्हाला बरं सावस नाही जेवायला बोलवलं.
जाऊ का? मी त्यांचा घरचा माणूस आहे, मला नाही बोलायचं तर कोणाला बोलते?
मला वाटलं तुम्ही साडी बिडी घालून गेलते काय.
मी बाहेर बसलो होतो, ते बाय आज जेवत होत्या.
हा व्हय, मग गंज जेवायला नाही येणार तुम्ही?
हा. कोण? आणि मीच आहे तिथं सगळं करायला.
आणि मग डबल डबल जेवणार का आज बी रविवारी बी?
अरे मी घरचा माणूस आहे, तुला काही कळत का? ते खाय आमची भजे. ए इथे भजे खाय म्हणे, मामलेदार कधी येणार आहे?
घरी जाऊनच खावी.
कंटाळा आला राव आज, म्हणजे असं आयुष्याला अशी शिथिलता आल्यासारखं झालंय.
बोर एकदम असं झालंय की दररोज आपण काही ना काहीतरी करतो, पण आज जरा जास्तच बोर होत.
हम्म. हम्म.
हा ना.
काहीतरी सुचवा ना राव, काहीतरी टाइमपास काहीतरी.
कॅरम बिरम आणू काय?
नाही नाही, लहान पोरासारखे काही खेळत बसा.
नाही तर काय?
एक काम करतो, मी पत्ते आणतो.
आणि असं कॅट आणायचं.
आहे का नाही?
आहा टमाटर बडे मजेदार,
अरे पत्ते
बरं
आहा टमाटर बडे मजेदार, नाही टमाटर बडे मजेदार.
बित्ते परत पैसे त्याचे चंपूल खेळू.
हा
काय खातंय रे ते?
गुलगुले काय
अरे गुलगुल नाही, ते भजे दिसते तर.
होय.
म्हणजे येते?
हा
आणि त्याच्या हातात पुढा आहे एक.
हा राव,
आणा भजे आपल्याला, मला बी आज लय भजे खाऊ वाटले.
हा मग आणू की आपण फाटर खाऊ ना मग.
हे हे बघ, आपण लहानपणी जांभळं बाजारातून घेऊ शकत होतो की नाही, तरी आपण कोणाच्या जरी बांधावर जाऊन जांभळं काढून आणायचो, बोरा ती खाण्यात माझे काय
हा.
मजा वेगळी,
वेगळीच असते. बाजारातून विकत आपण काय भज्याचे काय आपण गोणीभर भजी आणू शकतो, पण हे खाण्यात माझे वेगळी आहे.
आता ते घंटे आहे. मी काय म्हणतो चेअरमन, एक घंटेकडून घेण्यात आहे ना, हिसकून घेण्यात मजाच वेगळी आहे.
मजाच वेगळी.
गांठ्या भाज्या सकट उचलून आणा, नाही तर तसे आणा, पण आणा पळा.
हा
आहा टमाटर बडे मजेदार, नाही टमाटर.
ए गंठन, गंठन कुठं चालला भाऊ?
काय रे, मी चाललो घरी
कशाला?
आता, जाऊन झोपतो ना. दुपारची वेळ जरा वाम कुक्षी घेतो.
अरे काय ते दाखव ना.
पाहू काय ते, पाहू ना.
भजे भजे
मस्त येतं भजे.
अरे दे ना दोन भजे खायला.
भजे येडा आहे का तू?
ए नको रे, कशाला त्याला मागायला सुद्धा तसं काय जातोय. जा रे आपला गंठन, तुझा आपलं सरपण एक.
ए, ए, सोड.
हॅलो, ए, हॅलो, पाहिला ह्यो,
नाही पा.
धर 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 धर.
ए घंटा थांब.
हो. आईचे भुरटे भजे घ्यायचे म्हणतात भजे. कसले भजे? दोन रिक्षा एक टमटम चिन टपाक डमडम.
आता धरला का नाही?
काय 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 नाही, अजिबात नाही.
पाहू भजे, भजे पाहू.
सोड
भजे दी गंठन
नाही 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 येत
सोड,
गंठन
माझ्याकडे भजे.
घे रे, घे घे ओढ.
गंठन भजे दी.
ए ए सांब्या सांब्या ए कामल्या
चल चल चल.
चल.
कामल्या,
कवा येतात का नाही भजे घेऊन?
चेअरमन खाते न खुश होते घ्या.
आयला आले काय तुम्ही?
मग
मग खा, काय खायचे ते खा.
वा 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 वा, काढा भजे, काढा भजे काढा.
घ्या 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 घ्या.
अरे तुम्ही पण घ्या भजे. वा
वा.
देत नव्हता तो, पळू पळू धरला त्याला.
जाऊ दे. अरे भारी टेस्ट लागत राव आज.
हो ना.
हम्म.
अजून का अजून का अजून का?
हम्म.
असं हिसकून घ्यायला.
माझे भजे खाल्ले ना तुम्ही?
खाल्ली खाल्ली आम्ही भजे तुझ्या. सरपंचाला सांगायचं का? पोलीसच्या गाडीला फोन करायचा का? पोलीसच्या गाडीला? ए लाव, हा का हम्म
अहो चोरमन, आमच्या गावाला लय उंदरा झाले म्हणून त्याच्यात उंदराचं औषध टाकलंय.
भज्यात.
हा, मी दोन पुढे घेतले होते भजे, एक मला खायला आणि याच्यात औषध टाकून घेतलं होतं, तेच हिसकून घेऊन पळाले. नको नको म्हणतोय तरी ऐका नाही.
अयो मला तर आता जम चाटायला लागलाय श्याम.
तरी म्हणलं कस काय दिलं वय सहजासहजी.
घंट्या आता काय करायचं घंट्या?
आता एकच उपाय, जो सगळ्यात फास्ट पळत दवाखान्यात जाईन का तोच वाचन.
हो मला का पळता यायचं आता? ए श्याम थांब ना. ए मला घेऊन चल ना. ए मला घेऊन चल ना.
चला
अहो पण तुमच्या नादात आमचं व्हायचं काही.
अरे मला घेऊन चल ना.
हाय हाय दोन तीन हाय याच्यात. आहा टमाटर बडे मजेदार, लाल टमाटर बडे मजेदार.
अयो अयो मला दम लागतोय. अयो अयो दम लागलाय. अयो पोट बी दुखायला लागलाय. अयो
अहो चेअरमन,
ए श्याम अयो दम लागलाय मला, थांब ना जरा.
अहो ना आम्हाला जाऊ द्या.
चल या करल्यापासून
अरे मी चेअरमन आहे, चेअरमन.
अहो चेअरमन बिरमन जाऊ द्या पण तिकडं.
अय किती सांभाळलं तुम्हाला कामल्या. अयो किती जीव लावला तुम्हाला. अयो अयो लय पोट दुखायला लागला. अयो अयो कुणीच दिसताना गावात, आता मला जावं लागन. चला हळू हळू का ना. अयो अयो
अरे अरे काय झालंय काय?
सरपंच बरं झालं तुम्ही आले. विचारूच नका, पहिले दवाखान्यात घेऊन चला मला.
अहो नेमकं काय झालं ते तर सांगा मग, कोणच्या दवाखान्यात ठरितो ना मी.
विष खाण्यात गेलंय, विष.
वीस?
अयो हा, गांठ्यानी गावात भज्यामध्ये विष घालून आणलं होतं गावात टाकायला उंदराला, ते आम्ही खाल्लं. अयो
अहो भजे मीच दिले होते ते.
मग तुम्हीच दवाखान्यात घेऊन चला आता, लय त्रास होतोय.
अहो पण तुम्ही कशाला खायचे चेअरमन?
आता झाली चूक, आम्ही घेतले हिसकून त्याच्याकडून आणि खाल्ले. चला अयो,
अहो त्याच्यात मी ना माझ्या हाताने झिंक सल्फेट भरलं होतं आणि ते झिंक सल्फेटनी काय होतं माहितीये का? अहो
माणसं मरत येत आणि उंदरं मरत येत त्यांनी.
पोटात आग पडते, आग पडली का आग?
आग पडली, आखी आग होऊ राहिली सगळीकडे. अयो चला राव, तुम्ही बोलण्याची वेळ नका घालू, चला.
हा मग आता अहो ते कसं पैसे नसतो का ना मकर दवाखान्यात खर्च करता घरच्यांचा माग राहू दे, थोडेफार राहिले पैसे तर
अरे तुम्ही तरी असा बोलून आम्हाला पार आमचं खच्चीकरण नका करू.
खर्ची कारण काय त्याच्यात? आता तुम्ही खाल्लायचे म्हणल्यावर तुम्हाला कोणी खाऊ थोडंच घातलंय ते.
मी माझा निघतो, तुम्ही काही आता दिसत नाही माझ्याकडून दवाखान्यात.
अहो जाव राव, एवढी काय घाई आहे राव तुम्हाला?
आज जीव जाईन कवर.
डॉक्टर नाही तर मी आताच आलो, डॉक्टर नाही तिथं.
मग आता काय करू, तोपर्यंत काहीतरी करावं लागणार.
काय नाही, थोडं सहन करा, हो सहन करा थोडं.
नाही नाही सर, व्हायचं नाही आता सरपंच, मला जाऊ द्या, मला जाऊ द्या, तुम्ही आहे ना मला जा.
अहो चेअरमन मी चेअरमन मी काय सांगतो ऐका. अहो ते भजे चांगले होते.
अहो नाही नाही, त्याच्यात औषध होत.
अहो ऐका, गांठ्या मला येऊन भेटला तुम्ही भजे हिसकावून घेतल्यावर, त्यांनी मला सांगितलं मी चेअरमनची मजा केली म्हणून.
हा
चांगले भजे होते ते, त्याच्यात काय झिंक सल्फेट नव्हतं टाकलेलं. तो मी त्या गोरगरिबाचे भजे हिसकावून खाल्ले म्हणलं तो काहीतरी सोडीन का तुम्हाला? काय त्याच्याकडे नाही समजा मॅन पॉवर नाही, मसल पॉवर नाही, पण त्याच्याकडे काहीतरी आहे ना तुम्हाला धडा शिकवायला.
हा
अहो द्या सोडून राव चेअरमन हे धंदे, गोरगरिबाचे भजे सुद्धा सोडीनात राव तुम्ही.
म्हणजे याच्यात काय नव्हतं होय.
काहीच नव्हतं, काय नाही झालं तुम्हाला. हे मानसिक आहे, पोटात आग बीग पडली तुमच्या.
आता जरा सरपंच तुम्ही बोलल्यावर जरा धीर आला बाबा.
आता इथून पुढे शपथ घ्या, असं काही हिसकावून खाणार नाही कोणाचं.
चुकूनही कोणाच्या पैशावर कोणाच्या मुद्देमालावर आम्ही डल्ला मारणार नाही. चांगली अद्दल घडवली आम्हाला.
अहो देवाने एवढं मोठं तुम्हाला धन धान्य सगळं दिलंय, शेती दिली, हा सोन्यासारखे लेकरं बाळा दिले, बायको दिली, त्यांच्यात रमण रामो नाही, असं गोरगरिबाचं कवर खाता.
बरे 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 सरपंच, चांगला सल्ला दिला.
हा हा.
आग राहिली.